एका निरागस वडिलांचा विश्वास, एका आईची लपवलेली चूक आणि एका मुलीचा चुकीचा असा निर्णय, एका मोबाईल फोनमुळे उद्ध्वस्त झालेलं संपूर्ण कुटुंब. मित्रांनो, ही कथा आहे उत्तर प्रदेशमधील, पण धडा हा संपूर्ण समाजासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे क्राईम स्टोरी मराठीमध्ये. आज आपण जी सत्य घटना ऐकणार आहोत ती घटना उत्तर प्रदेशमधील हापोडा जिल्ह्यातील बुडिया या छोट्याशा गावामध्ये घडलेली आहे आणि ही घटना अतिशय सत्य आहे. या गावामध्ये मेघनाथ सिंग या नावाचा एक शेतकरी राहत होता. मेघनाथकडे साधारणतः दहा ते बारा एकर सुपीक अशी जमीन होती. मात्र तो जन्मापासूनच निरक्षर असल्यामुळे अतिशय भोळा आणि अडाणी होता. ज्ञानाचा अभाव असल्याने अनेक वेळा काही लोक त्याचा फायदा देखील घेत होते, पण याची जाणीव त्याला नव्हती. त्याची पत्नी शांतादेवी हिची अवस्था वेगळी नव्हती. ती देखील निरक्षर होती, भोळी होती आणि परिस्थिती न समजणारी होती. आणि या दोघांना एकुलती एक अशी मुलगी होती जिचं नाव नेहा, जी गावातील शाळेमध्ये बारावीचं शिक्षण घेत होती. आई वडील अडाणी असले तरी देखील नेहा मात्र अत्यंत हुशार होती. ती नेहमी वर्गामध्ये प्रथम येत असे आणि सगळ्या शिक्षकांची देखील ती लाडकी होती. मात्र तिच्या मनामध्ये एकच इच्छा घर करून राहिलेली होती, ती म्हणजे मोबाईल फोन. तिच्या मैत्रिणींकडे फोन होते, पण तिच्याकडे मात्र फोन नव्हता. ती वारंवार आपल्या वडिलांकडे मोबाईल मागायची. मेघनाथ तिला वाढदिवसाला फोन देण्याचं वचन देखील देत असे, पण शांतादेवी याला नेहमीच विरोध करायची, कारण फोनमुळे आपली मुलगी अभ्यासापासून दूर जाईल अशी भीती तिला वाटत होती. आणि असेच दिवस जात असताना वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नेहाचा वाढदिवस आला. त्या दिवशी मेघनाथ शेतात असताना त्याचा एक जिवलग मित्र नीरज त्याला भेटला. लहानपणापासूनचा अतिशय विश्वासू मित्र असल्यामुळे मेघनाथने नीरजला आपल्या घरी येण्याचा आग्रह केला. नीरज दारूची बाटली घेऊन आला आणि त्या दोघांनी शेतामध्येच दारू प्यायला सुरुवात केली. नशा वाढल्यामुळे ते दोघं शहरात गेले, केक आणि महागडी दारू घेतली आणि संध्याकाळी परत घरी परतले. घरामध्ये नेहाचा वाढदिवस साजरा झाला, केक कट झाला, पण जेव्हा नेहाने मोबाईलबद्दल विचारलं तेव्हा मेघनाथकडे उत्तर नव्हतं, कारण त्याने फोन तर घेतलाच नव्हता. आणि यामुळेच नेहा आता नाराज होऊन खोलीत जाऊन बसली. इकडे मेघनाथ आणि नीरज दारू पीत बसले होते. नीरज मुद्दामच मेघनाथला जास्त दारू पाजत होता आणि स्वतः मात्र कमी पित होता.
काही वेळामध्येच मेघनाथ इतका जास्त नशेमध्ये गेला की तो तिथेच पडून राहिला आणि हीच संधी साधून नीरज शांतादेवीकडे गेला. शांतादेवी आणि नीरज यांचे आधीपासूनच अनैतिक संबंध होते, याची कल्पनाही मेघनाथला नव्हती. नीरजने शांतादेवीला रात्री आपल्या घरी येण्यासाठी सांगितले आणि शांतादेवीनेही होकार दिला. रात्री नेहा अभ्यास करत बसलेली असतानाच शांतादेवी तिला झोपायला सांगून बाहेर पडली. नेहाला संशय आल्याने ती उठून पाहते आणि आपल्या आईला नीरजच्या घरी जाताना देखील पाहते. तिचा संशय खात्रीमध्ये बदलतो, मात्र ती काहीही बोलत नाही आणि खोलीमध्ये परत जाते. दोन तासानंतर शांतादेवी घरी परतते तेव्हा ने- नेहा तिला थांबवून सर्व काही विचारते. शांतादेवी घाबरून जाते आणि मुलीला गयावया करून उद्या मोबाईल देण्याचं देखील वचन देते. दुसऱ्या दिवशी नेहाला खरंच मोबाईल मिळतो. मेघनाथ पूर्वविश्वासाने आपल्या बँक अकाउंटचे U P I, A T M आणि फोनपे त्या फोनला लिंक देखील करतो. नेहा एका मित्राकडून फ्री फायर नावाच्या गेमबद्दल ऐकते, ज्यातून पैसे मिळतात असा तिचा गैरसमज होतो. ती गेम खेळायला लागते आणि वारंवार रिचार्ज करत हजारो लाखो रुपये वाया देखील घालवते. एक दिवस मेघनाथ बँकेमध्ये गेल्यावर त्याला कळते की आपल्या खात्यामध्ये फक्त आठशे रुपये उरलेले आहेत आणि हे ऐकताच त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. घरी आल्यावर तो नेहाला जाब विचारतो. घाबरलेल्या नेहाने गेमबद्दल सांगताच आईचे नीरजसोबतचे संबंध देखील उघड केले जातात. आधीच रागाने पेटलेला मेघनाथ हे सर्व ऐकून पूर्णपणे विवेक हरपून बसतो आणि रागाच्या भरात तो चाकू उचलतो. प्रथम आपल्या मुलीवरती वार करून तिची हत्या करतो. त्यानंतर पत्नी शांतादेवीची देखील तो हत्या करतो. काही क्षणांनी त्याला आपण काय केलंय याची जाणीव होते आणि तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच एक व्यक्ती तिथं येते, त्याला थांबवते आणि पोलिसांना सगळी काही माहिती देते. पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतात आणि मेघनाथला अटक करतात. चौकशीमध्ये मेघनाथ संपूर्ण सत्य सांगतो आणि त्याच्यावरती खटला देखील दाखल केला जातो. आता न्यायालय ठरवेल की मेघनाथ सिंगला त्याच्या कृत्याची कोणती शिक्षा मिळणार. मित्रांनो, या घटनेचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे अजिबात नाही, तर समाजाला सावध करणे आहे. तुमच्या मते मेघनाथला काय शिक्षा झाली पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि या घटनेबाबत तुमचं काय मत आहे हे देखील आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातच विसरू नका आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.